नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सध्या तुम्हाला माहिती आहे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन भारतात येऊन गेले, त्याचा खूप गाजावाजा झाला. मग त्यांचं पथ्य काय, शिष्टाचार काय, यावरून खूप खूप बातम्या आलेल्या आहेत. पण याच दरम्यान राहुल गांधी जे लोकसभेतले विरोधी पक्ष नेता आहेत त्यांनी नेहमीप्रमाणे एक खुसपट काढलेला आहे की परदेशी नेते इथे येतात तेव्हा त्यांना विरोधी पक्षाच्या नेत्यांना भेटू दिलं जात नाही, आपल्याला असंच अपमानित करण्यात आलं असं राहुल गांधींनी म्हटलं आणि मीडियाने ते उचलून धरलं आणि बघता बघता सगळे काँग्रेसवाले त्यावरून काहूर माजवायला लागले की ही मोदी सरकारची आणि भाजप सरकारची फार मोठी घोडचूक आहे वगैरे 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 सुरू झालं. आता या विषयावर मी हिंदीत वेगळा व्हिडिओ केलेला आहे की राहुल गांधी विरोधी नेत्यासारखं वागतात का? ज्यावेळेला तुम्हाला एखादा अधिकार मिळतो तेव्हा त्या अधिकाराबरोबर ज्या जबाबदाऱ्या येतात, कर्तव्य येतात, ती पण तुम्हाला पार पाडावी लागतात. जे संसदीय शिष्टाचार आहेत त्याचं पालन फक्त सरकारने करायचं आणि विरोधी पक्षांनी तो शिष्टाचार पायदळी तुडवायचा असा असू शकत नाही. एखाद्या व्यवस्थेमध्ये प्रत्येकावर जी जी जबाबदारी आलेली असते ती ती जबाबदारी त्याने पूर्णपणे व्यवस्थित पार पाडावी हीच अपेक्षा असते. जर तुम्ही जबाबदारी पार पाडणार नसाल तर मग तुम्हाला तो अधिकार प्राप्त होत नाही किंवा तो रद्दबातल होत असतो. अगदी पूर्वपार हजारो वर्षापूर्वीच्या तुम्ही गोष्टी ऐकल्यात तर देव प्रसन्न झाला आणि मग देवाने काहीतरी अमुक मोठं वरदान दिलं, मोठंच्या मोठं वरदान दिलं, पण ते वरदान दिल्यानंतर त्याचा काहीतरी अटी शर्ती असायच्या की तू अमुक तमुक केलंस तर हे वरदान काम करणार नाही, तू हात लावशील त्याचं सोनं होईल, पण जर तू ते चुकीच्या हेतूने केलं तर मग त्याचं सोनं होणार नाही वगैरे असं असायचं. वरदानाला काहीतरी अटी असायच्या आणि त्याच अटी घटनेने असो किंवा कुठल्याही व्यवस्थेने असो तुम्हाला जे अधिकार दिलेले असतात त्या अधिकाराबरोबर कर्तव्य आणि जबाबदाऱ्या येत असतात. आणि राहुल गांधी जर त्या जबाबदाऱ्या पार पडणार नसतील तर मग समोरच्या कोणीही आपल्या जबाबदाऱ्या किंवा आपल्या कर्तव्यानुसार वागण्याची अजिबात गरज उरत नाही.
घटनेने नागरिकांना स्वातंत्र्य दिले, आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य आम्हाला आहे असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा आंदोलन म्हणजे दंगाखोरी नसते. पोलिसांनी जिथे तुम्हाला अडवलंय ती रेषा तुम्ही ओलांडणार असाल तर पोलीस तुम्हाला झोडपून काढतात, अगदी अश्रुधूर सोडतात, पाण्याचा फवारा मारतात किंवा गोळ्या सुद्धा घालतात, लाठीमार करतात. का करतात? या रेषेपर्यंत तुम्ही सभ्यपणे आंदोलन करावं ही कायद्याने घातलेली मर्यादा आहे, लक्ष्मण रेषा आहे आणि ती तुम्ही ओलांडत असाल तर पिस्तूल किंवा आपला अधिकार वापरण्याच्या वर मर्यादा ज्या असतात पोलिसांना, त्याही पोलिसांना ओलांडाव्या लागतात. लक्ष्मण रेषा रावणाने ओलांडली नव्हती, सीतेने ओलांडली आणि म्हणूनच सीतेचं सुरक्षा कवच गेलं. नेमकी तीच गोष्ट कुठल्याही घटनात्मक किंवा नैतिक अधिकाराच्या बाबतीत असते. पण तेही बाजूला ठेवा, तो मी वेगळा विषय हिंदीत केलेला आहे. मुद्दा असा आहे की राहुल गांधींना हा आपला अपमान वाटलेला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की तुमची तुम्ही जेव्हा सन्मानाने वागवलं जावं अशी अपेक्षा बाळगता तेव्हा तुमचा सन्मान राखणाऱ्यांचा तुम्ही अपमान करणार नाही हे पण लक्षात घेतलं पाहिजे. कुठच्याही व्यक्तीला कुठचीही संस्था पुरस्कार देत असेल तर तो पुरस्कार परस्पर घोषित केला जात नाही. अगोदर तुमच्याशी विचारपूस केली जाते की बाबा या संस्थेचा किंवा या सरकारचं असं मत आहे की तुम्हाला अमुक अमुक पुरस्कार द्यायचा आहे, तो पुरस्कार स्वीकारायला तुम्ही तयार आहात का, तुमची मान्यता आहे का. आत्ता मला एक पुण्याच्या एका संस्थेने एक पुरस्कार द्यायचं ठरवलेलं आहे, त्यासाठी ते बिचारे पुण्याहून चार लोक आले, मला त्यांनी समजावलं त्यांची संस्था काय आहे आणि ते कुठला पुरस्कार देणार आहेत, यापूर्वी कोणाकोणाला दिलेला आहे आणि तो पुरस्कार मी स्वीकारायला तयार आहे की नाही हे त्यांनी आधी विचारून घेतलं. नाहीतर मी त्यांच्या मंचावर जाईन आणि उद्या म्हणेन तुम्ही कोण लागून गेलात पुरस्कार देणारे, म्हणजे त्यांच्या मंचावर जाऊन त्यांना अपमानित करणं यासाठी त्यांनी मला पुरस्कृत केलेलं नसतं. पुरस्कार देण्याचा हेतू तुमचा सन्मान करण्याचा आहे, तसाच तो पुरस्कार स्वीकारताना समोरच्या संस्थेचाही सन्मान ठेवणं आणि त्यासाठी आवश्यक असलेला शिष्टाचार पाळणं ही दोन्ही बाजूची जबाबदारी असते. यापैकी कुठलीही जबाबदारी आणि कुठलंही कर्तव्य राहुल गांधी कधीही पार पाडताना दिसत नसतील तर त्यांचा सन्मान राखण्याची काडी मात्र गरज नाही, काडी मात्र गरज नाही.
मी त्याविषयी वेगळा केलेला विषय, पण आज मला जे मांडायचंय की जर सरकारने राहुल गांधींचा अपमान केला असेल, मोदी सरकारने पुतीन भारत दौऱ्यावर आले असताना राहुल गांधींचा अपमान केला असेल आणि वेळोवेळी राहुल गांधींना मोदी सरकार अपमानित करत असेल तर त्यासाठीच मोदींना सामान्य मतदाराने बहुमताने सत्तेवर बसवलेला आहे, हे पण विसरू नका. सरकारच्या धोरणांना आणि सरकारच्या भूमिकेला विरोध करण्यासाठी मतदाराने राहुल गांधी आणि त्यांच्या पक्षाला मतं दिली असतील तर आपली भूमिका, आपले विचार आणि आपला कार्यक्रम पुढे घेऊन जाण्यासाठी त्याच जनतेपैकी प्रचंड संख्येने नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवलंय आणि सत्तेवर बसवलेलं आहे. तेव्हा विरोधी पक्षाला सुद्धा मतं मिळाली आणि म्हणून विरोधी पक्ष आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांचा सत्ताधाऱ्यांनी सन्मान राखावा ही अपेक्षा असेल तर विरोधकांनी सुद्धा सरकारच्या भूमिकांचा सन्मान राखला पाहिजे. अदवा तदवा वाटेल ते अपशब्द सुद्धा राजरोज बोलले जातात, ज्यांना जनतेने मतं पंतप्रधानांनी दिलेली नाही. काँग्रेसला वीस टक्क्यापेक्षा कमी मतं मिळाली आहेत आणि मोदींच्या एकट्या पक्षाला सदतीस टक्के मतं मिळाली आहेत. काँग्रेसच्या दुप्पट मतं ही भारतीय जनता पक्षाला मिळाली आहेत आणि त्या पलीकडे मोदींना पाठिंबा देणाऱ्या एनडीए आघाडीला सुद्धा चाळीस टक्क्यापेक्षा बेचाळीस त्रेचाळीस टक्के मतं मिळाली आहेत. आणि त्याचा जर सन्मान राहुल गांधी किंवा विरोधी पक्ष ठेवणार नसेल तर तुम्हाला सुद्धा सरकारने अपमानित करणं यासाठी सरकारने त्यांना मतं दिली आहेत असा त्याचा अर्थ होतो. मी तर साफ साफ म्हणतो की राहुल गांधींचा अपमान करण्यासाठीच सामान्य मतदाराने, करोडो करोडो मतदाराने नरेंद्र मोदींना पंतप्रधानपदी बसवलेला आहे. राहुल गांधींना जर मोदी सन्मानित करणार असतील आणि सन्मानाने वागवणार असतील तर पुढल्या वेळेला तो मतदार नरेंद्र मोदींवर नाराज होईल. मोदींना विरोध करण्यासाठी राहुल गांधींना विरोधी नेता बनवले असा दावा असेल आणि त्यासाठी ज्या प्रकारचं वर्तन राहुल गांधी करतात ते योग्य असेल तर मारा राहुलना पदोपदी आणि काँग्रेस पक्षाला पदोपदी अपमानित करणं हे सुद्धा नरेंद्र मोदी यांच्यासाठी एक संवैधानिक कर्तव्य बनून जातं.
झालं असं की पुतीन आले असताना जो काही राष्ट्रपती भवनामध्ये त्यांना सरकारी मेजवानी दिली जाते, भोज दिला जातो, त्यासाठी ठराविक मोजके आमंत्रित असतात आणि त्या आमंत्रितांमध्ये काँग्रेस पक्षाचे शशी थरूर हे उपस्थित होते, त्यांना आमंत्रण होतं, पण विरोधी नेता असलेल्या राहुल गांधींना ते आमंत्रण दिलं नाही म्हणून काँग्रेसने काहूर माजवलेला आहे. पण अशा ठिकाणी ज्या सभ्यतेने वागलं पाहिजे त्या सभ्यतेने राहुल गांधी वागण्याची कुठलीही गॅरंटी नव्हती. राहुल गांधी कुठलाही बावळटपणा कुठल्याही क्षणी कुठेही करू शकतात आणि त्यातून परदेशातल्या अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तीचा अवमान होऊ नये याची काळजी घेणं हे मोदी सरकारचं कर्तव्य होतं आणि म्हणूनच पुतीन यांच्यापासून राहुल गांधींना दूर ठेवण्यात आलं. तो त्यांना अपमान वाटत असेल तर तो अपमान करणं अत्यावश्यक होतं, नव्हे ते मोदी सरकारचं कर्तव्य होतं. शशी थरूर हे गृहस्थ सभ्यपणे वागतील याची मोदींना खात्री आहे. ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानला धडा शिकवणारं जी लष्करी कारवाई झाली त्याची बाजू जगासमोर मांडायला भारत सरकारच्या वतीने जी आठ शिष्टमंडळ पाठवण्यात आली त्यामध्ये एका शिष्टमंडळाचं नेतृत्व शशी थरूर करत होते. भले ते काँग्रेसचे नेते असतील पण देशासाठी जे आपल्यावर संवैधानिक जबाबदारी भारतीय राज्यघटनेने सोपवलेली आहे ते कर्तव्य पार पाडू शकतो आपण, हे शशी थरूर यांनी आपल्या कृतीतून आणि वागण्यातून दाखवून दिलं होतं. अशा वेळेला राहुल गांधी भारताला अपमानित करणारी वक्तव्य करत होते, भारतीय सेना दलाच्या कारवाईवर शंका घेत होते, पाकिस्तानच्या बाजूने बोलत होते. जो माणूस संवैधानिक आडोसा घेऊन भारत सरकारच्या आणि भारताच्या सेनेच्या आणि भारतीय एकात्मतेच्या विरुद्ध वागतो त्याच्यावर भारत सरकारने, मोदी सरकारने विश्वास ठेवण्याचं कुठलंही कारण नसतं. आणि राहुल गांधी कुठल्याही क्षणी काहीही खुळसटपणा करू शकतात हे आपल्याला माहिती आहे. ते बिहारच्या प्रचाराला गेले आणि कुठच्या तरी तलावात एका नौकेतून मासे पकडायला गेले आणि बघता बघता अचानक त्यांनी पाण्यात उडी घेतली. त्यांच्या सिक्युरिटीच्या लोकांना सुद्धा उड्या माराव्या लागल्या. इतका खुळचटपणा जो माणूस करतो त्याला अतिशय शिस्तसंमत प्रोटोकॉल असलेल्या ठिकाणी बोलवणं हा भारत सरकारचा फार मोठा गुन्हा झाला असता, घातपात होऊ शकला असता. लोकसभेमध्ये एकदा आठवतं ना, तावा तावाने भाषण केल्यानंतर राहुल गांधी हे नरेंद्र मोदी पंतप्रधानांकडे गेले आणि जबरदस्तीने त्यांच्या गळ्यात पडले होते. त्यावर सभापतींना समजून समज देण्याची वेळ आली होती, कान काय ते कान पिचक्या देण्याची वेळ आली होती राहुल गांधींना. कारण हा माणूस कुठल्याही क्षणी कसलंही हास्यास्पद कृत्य करू शकतो याची आता जगाला ओळख पटलेली आहे. आणि म्हणूनच त्या व्लादिमीर पुतीन यांच्या सुरक्षेची फार मोठी काळजी घेतली जाते. असा माणूस जेव्हा भारतात आलेला आहे त्याला सुखरूप भारतातून परत पाठवणं ही भारत सरकारची जबाबदारी होती. त्यामुळे त्यांच्यापासून काही किलोमीटर इतक्या अंतरावर राहुल गांधींना दूर ठेवणं हा सुद्धा पुतीन यांच्या सुरक्षेचा एक भाग असतो. राहुल गांधी हे स्वतःसाठी जितके धोकादायक आहेत तेवढेच अतिसुरक्षा व्यक्तींसाठी सुद्धा धोकादायक आहेत, कारण ते कुठल्याही क्षणी काही करू शकतात. आणि दुसरी बाजू, जर तुम्हाला हा अधिकार लोकशाहीमध्ये मिळालेला आहे तर लोकशाहीमध्ये इतरांनाही खूप अधिकार मिळालेले आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा याच देशाच्या मतदाराने प्रचंड अधिकार दिलेले आहेत. सरकार आणि देशाच्या वतीने नानाविध निर्णय घेण्याचे अधिकार हे नरेंद्र मोदींना मतदाराने दिलेले आहेत. आणि म्हणूनच ते निर्णय जेव्हा सॉरी ते निर्णय मोदी घेत असतात तेव्हा त्याचा सन्मान राखणं ही सुद्धा विरोधी नेतेपदाची जबाबदारी असते. ती जबाबदारी जर एकदाही राहुल गांधी पार पाडत नसतील तर अशा माणसावर विसंबून परदेशी महत्वाच्या व्यक्ती भारतात आलेल्या असताना त्याला अशा व्यक्तीच्या जवळपास सुद्धा फिरकू देता कामा नये, ही भारत सरकारची, मोदी सरकारची जबाबदारी बनत असते. आणि मी त्याच्या पुढे जाऊन म्हणेन की जर आपल्याला मतदाराने मतं देऊन विरोधी नेतेपदी बसवलेला आहे ते नरेंद्र मोदींचा आणि देशाचा आणि पंतप्रधानांचा अपमान करण्यासाठी बसवलंय असं जर राहुल गांधींना वाटत असेल आणि ते तसे वागत असतील तर मग तितकाच त्यांचा अपमान करण्याचा अधिकार सामान्य मतदाराने नरेंद्र मोदी आणि भारत भारत सरकारला, मोदी सरकारला, भाजपला दिलेला आहे असाही अर्थ काढता येतो. जो निवडणुकीतून मतातून राहुल गांधींना अधिकार मिळतो तोच अधिकार आपोआप त्यांच्या विरोधात बसलेल्या पक्षाला आणि त्याच्या नेत्याला मिळत असतो. तेव्हा एक गोष्ट यावर चर्चा करणाऱ्यांनी लक्षात घ्यावी की जर पंतप्रधानाचा मान सन्मान विरोधी नेतेपदी बसलेली व्यक्ती ठेवणार नसेल तर त्याचाही कुठलाही मान सन्मान पंतप्रधानाने आणि सत्ताधाऱ्यांनी ठेवण्याचं अजिबात कारण नाही. आणि म्हणून पदोपदी राहुल गांधींचा अपमान भाजपने केला पाहिजे, यासाठीच मतदाराने भाजपला सत्तेत बसवलं आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. एवढं बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.